नमस्कार, आपण या क्षेत्रात उभे आहोत. हा वाण आहे महाबीजचा फुले दुर्वा. मी आपला मित्र सचिन धस, हितचिंतक. आपण हे जे क्षेत्र पाहतोय हे क्षेत्र आहे टोकन पद्धतीनं लागवड केलेलं. आपण साडेतीन फुटावर सरी काढलेली होती आणि साडेतीन फुटावर सरी काढून त्या सरीवर दोन ओळी फुले दुर्वा या वाणाच्या टोकन पद्धतीने टोकन लागवड केलेली आहे. या पिकाची पेरणी आपली बारा जूनला झालेली आहे. आज हे पीक साधारणतः तीन महिन्याचं कंप्लीट आहे आणि याला आणखी काढणीला कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आहे. आणि हे पूर्ण क्षेत्र चिबड क्षेत्र आहे. या चिबड क्षेत्रामध्ये आपण ही सरी काढून लावल्यामुळे या जमिनीमधलं जे पाणी आहे या सरीमधून वाहून गेलेलं आहे आणि आपण पाहू शकतोय की याला शेंगासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं लागलेल्या आहेत. शेंगांची अशी अवस्था असल्यामुळं आणखी याला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागतील काढणीला येण्यासाठी. परंतु भविष्यात पाऊस जरी आला आणि लागून राहिला आठ चार आठ दिवस तरी या पिकाला जास्तीचा काही धोका होणार नाही आणि पीक खराबही होणार नाही. बियाणं म्हणून आपण हे देणार आहोत आणि बियाण्याची क्वालिटीसुद्धा चांगली राहील. मी मागाशीच्या व्हिडिओमध्ये बोललो की आपण कमीत कमी दोन तीन व्हरायट्या पेरायला पाहिजे, जेणेकरून आपली शेतातली रिस्क कमी होते आणि ही रिस्क कमी करायची असेल तर आपल्याला तीन चार व्हरायट्या शेतामध्ये पेरायला पाहिजेत. जसं माझा एम एस सातशे पंचवीस आता काढणीला आलेला आहे आणि जरी भविष्यात पुढचे आठ दिवस पाऊस लागून राहिला तरी ह्या क्षेत्राला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, बियाणं पण अबाधित राहील आणि जी गुणवत्ता आहे ती सुद्धा चांगली राहील. टोकन पद्धतीनं लागवड केल्यामुळं हे पीक अतिरिक्त पाण्यामुळं वाचलेलं देखील आहे आणि आपण पाहू शकता याला शेंगा ज्या लागलेल्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत आणि कुठली याच्यावर कुठल्याही म मूळकूज मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही, कारण आपण याची जी पेरणी करताना बीज प्रक्रिया केली होती ती महाबीजचा ट्रायकोडर्मा आणि महाजैविक या दोन्हींची बीज प्रक्रिया केलेली आहे.